मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या घरावर मात्र काल ड्रोन पाहायला भेटला. नेमकं तो ड्रोन कोण चालवत होता, तसेच याच्या पाठीमागे काही षडयंत्र आहे का, अद्याप ही माहिती समोर आली नाही. कारण की जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मध्यरात्री ड्रोन कॅमेऱ्याने घिरट्या घातल्याचं समोर येत आहे. असा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गावकऱ्यांनी तातडीने पोलिसात धाव घेत तक्रार देखील दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी देखील तपास सुरू केला आहे. विशेष बाब म्हणजे गेल्या आठवड्यातही अंतरवाली सराटी गावात 26 जूनला मध्यरात्री ड्रोन कॅमेऱ्याने घिरट्या घातल्या होत्या. यावेळी ड्रोनने गावातील रेकी केल्याचा आरोप देखील गावकऱ्यांनी केला होता. आता सोमवारी रात्री पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये दोन ड्रोन कॅमेरा घिरट्या घालायचं पाहायला भेटले. यातील एक ड्रोन मनोज जरांगे पाटील यांच्या घराजवळ तर दुसरे ड्रोन ही गावातील सरपंचाच्या घराजवळ असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं आहे.